मित्रांनो, कधीकधी आपल्या आजूबाजूच्या परिसरात अशा घटना घडतात ज्या काही क्षणासाठी आपलं मन सुन्न करून टाकतात. या जगात अशाही घटना घडू शकतात यावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. अशीच एक घटना नाशिकच्या वासननगर भागात राहणाऱ्या महाजन कुटुंबासोबत घडली. आई, वडील, मुलगा आणि मुलगी असं लहान आणि सुखी कुटुंब होते. वडील तुषार महाजन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नोकरी करायचे, मेडिक्लेमचे काम पाहणारे, तसेच हेल्थ केअर ऑफिसही चालवायचे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती तशी अडचणीची नव्हती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे चारही जण नेहमी उत्साही आणि आनंदी असायचे. त्याचप्रमाणे महाजन कुटुंबातील वातावरणही हे खेळीमेळीचे होतं. सोसायटीमध्ये सर्व लोकांशी मिळून मिसळून राहणारं हे कुटुंब होतं. मागच्या महिन्याभरात हे कुटुंब हादरलं. त्यांना ओळखणारा, त्यांच्या नात्यातलं किंवा बिल्डिंगमधला प्रत्येक व्यक्ती हा हादरून गेला होता. याचे कारणही तसंच होतं. एका महिन्याच्या आतमध्ये या कुटुंबातील चारही सदस्याचा मृत्यू झाला होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्वांचा मृत्यू हा अपघाती नव्हता, तर एक मागे गूढ ठेवून गेलेला होता. म्हणजे एक रहस्य मागे ठेवून गेला होता. काय आहे हे प्रकरण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, चार जणांचे हे कुटुंब होते. तुषार महाजन, त्यांची पत्नी स्वाती महाजन, चौदा वर्षाचा मुलगा कार्तिक आणि नऊ वर्षाची मुलगी हर्षदा. नाशिकच्या वासननगरमध्ये रायबा हॉटेलजवळ उमा पॅलेस अपार्टमेंटमध्ये हे राहत होते. तुषार हे मूळचे जळगाव जिल्ह्यामधले. लॉकडाऊननंतर म्हणजे अडीच वर्षापूर्वी ते नाशिकमध्ये राहायला आले. नाशिकमध्ये राहायला यायच्या आधी त्यांच्या आईवडिलांच्या आणि मोठ्या भावाचे निधन झालं होतं. असं पाहायला गेलं तर त्यांच्या कुटुंबातील हे चौघे जण होते. पण आता एका महिन्याच्या आत त्या कुटुंबातील चारही सदस्याचा मृत्यू झाला, म्हणजे पूर्ण महाजन कुटुंब संपलं. पण महिन्याभरात नेमकं घडलं तरी काय ते सर्वात आधी आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो, मे महिन्यात महाजन यांची मुलगी हर्षदा पाय घसरून पडली. त्यातून ती बरी होतच होती, तिला ताप यायला लागला. तुषार महाजन यांनी आपल्या मुलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. हर्षदावर उपचार झाले. तिला बरं वाटायला लागल्यामुळे तिला डिस्चार्ज मिळाला आणि तिला घरी आणलं. पण घरी आल्या आल्या तिला पुन्हा ताप आला आणि त्यामुळे तुषार यांनी तिला परत दवाखान्यात नेलं. तीन चार दिवस हर्षदावर उपचार झाले आणि अठरा मेला महाजन कुटुंबाला पहिला धक्का बसला आणि तो म्हणजे हर्षदाचे मृत्यू झाल्याची. आपली नऊ वर्षाची हसणारी खेळणारी मुलगी अचानक सोडून गेल्याचा धक्का स्वाती महाजन यांना बसला. मुलीचा विरह तिला सहन झाला नाही आणि स्वातीही आजारी पडल्या. त्यांनाही दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं आणि डॉक्टरांनी सांगितले की तिला निमोनिया झाला आहे. डॉक्टरांनी तरी तिच्यावर उपचार सुरू केले, पण या उपचारांना यश येण्याआधीच एकतीस मेला स्वाती यांचाही मृत्यू झाला. मित्रांनो, सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी स्वातीचा मृत्यू झाला त्याच दिवशी हर्षदाचा तेरावा होता. मायलेकीने तेरा दिवसाच्या आतमध्ये हे जग सोडलं होते. साहजिकच या मृत्यूचा धक्का पचवणे तुषार आणि कार्तिक या बापलेकासाठी सोपं नव्हतं. पंधरा दिवसाच्या आत कुटुंबातील दोन सदस्य गेल्याने तुषार डिस्टर्ब होते, तर आई आणि बहिणीचा मृत्यू डोळ्याने बघणाऱ्या कार्तिकची अवस्था ही काही वेगळी नव्हती.
आता घरामध्ये फक्त दोघेच राहिले होते आणि अशा वेळी आधार द्यायला पुढे आला तो म्हणजे तुषार महाजन यांचा भाचा हर्षल चौधरी. घरापासून जवळ जाणारा हर्षल तुषार महाजन यांच्याकडे राहायला आला. आपला मामा आणि भावाला काय हवं आणि काय नको ते तो बघू लागला. घर जवळ असल्याकारणाने हर्षल अधूनमधून घरी जायचा. सोळा जूनची रात्र हर्षल आपल्या घरी झोपायला गेला. उद्या येताना मी डबा घेऊन येईन, त्यामुळे तुम्ही जेवण करू नका असं सांगायलाही तो विसरला नाही. सतरा जूनच्या सकाळी हर्षल याने तुषार मामांना फोन केला. पहिला फोन उचलला नाही, दुसरा फोन उचलला नाही. मामा झोपला असेल असं त्याला वाटलं, पण तो फोन करतच राहिला. तरी काही प्रतिसाद नाही हे बघून हर्षल तुषार महाजन यांच्या घरी पोचला. त्याच्याकडे घरची चावी होती. त्याने दार उघडलं, पण हॉलमध्ये त्याला कोणीच दिसलं नाही. साहजिकच तो बेडरूममध्ये गेला आणि तेथे दिसणारे दृश्य बघून तो हादरून गेला. महाजन यांच्या फ्लॅटच्या बेडरूममध्ये तुषार आणि कार्तिक हे दोघे बेशुद्ध पडले होते. हर्षलाने लगेच इंदिरानगर पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस आले. त्यांनी या बापलेकांना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं आणि तेथे पोहोचल्यावर हर्षलाला सांगण्यात आलं की या दोघांचाही मृत्यू झाला आहे. मित्रांनो, अठरा मे ते सतरा जून या एक महिन्याच्या आतमध्ये हसतं खेळतं चौकोनी महाजन कुटुंब काळाच्या पडद्याआड गेलं होतं. आधी मुलीचा मृत्यू, नंतर पत्नीचा मृत्यू आणि यानंतर एकाच दिवशी या बापलेकाचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली. यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला जाऊ लागला. पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. तुषार यांच्या घरात एक सलाईन सापडली. या सलाईनमध्ये या मृत्यूचे गूढ सुटेल असं पोलिसांना वाटलं. त्यामुळे पोलिसांनी ही सलाईन लॅबमध्ये देण्यात आली तपासणी करण्यासाठी. पण तपासात आढळले की ही फक्त एक ग्लुकोजची सलाईन आहे. काही लोकांचं असंही म्हणणं होतं की तुषार याने इंजेक्शन देऊन मुलाची हत्या केली असावी आणि यानंतर त्याने स्वतःला संपवलं असेल. पण या दोघांचा मृत्यू हत्या किंवा स्वतःला संपवल्यामुळे झाल्याचा कोणताही पुरावा डॉक्टरांना सापडला नाही. दोघांच्या शरीरावर कुठल्याही प्रकारची जखमा आढळल्या नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्येही डॉक्टरांना मृत्यूचे कारण सापडलं नाही. दोघांचाही मृत्यू अनैसर्गिक असावा असे डॉक्टरांचे म्हणणं आहे. पण बाप आणि लेकाचा एकाच वेळी नैसर्गिक मृत्यू कसा काय होऊ शकतो यावर संशय व्यक्त केला जाऊ लागला. पोलिसांनी दोघांचा विसेरा औरंगाबाद आणि नाशिकमधल्या फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला आहे. फॉरेन्सिक रिपोर्टमधून मृत्यूचे कारण काय आहे ते आपल्याला समजेल असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण मुलगा आणि वडिलांचा एकाच दिवशी मृत्यू झाल्यानंतर महाजन कुटुंबातल्या दोन गोष्टी हा लोकांसमोर आल्या आहेत. या गोष्टी अशा होत्या ज्या सोसायटीतील कुठल्याही व्यक्तीला माहीत नव्हत्या. त्या दोघांचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी कागदपत्राची तपासणी केली तेव्हा तुषार हे कार्तिकचे खरे वडील नसल्याचे हे स्पष्ट झाले. कार्तिकच्या आधार कार्डवर वडिलांचे नाव होतं नितीन असं. नितीन हे तुषार यांचे मोठे बंधू. साधारणतः पाच वर्षाआधी त्यांच्या आजारपणामुळे मृत्यू झाला होता. भावाच्या मृत्यूनंतर तुषार याने आपल्या वहिनीचे लग्न केलं होतं आणि भावाच्या दोन्ही मुलाची जबाबदारी त्याने आपल्या खांद्यावर घेतली होती. लॉकडाऊननंतर ते नाशिकला राहायला आलं. त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल त्यांनी सोसायटीत कोणालाही सांगितलं नव्हतं. या कुटुंबात सावत्रपणाची कसलीही भावना दिसत नव्हती. तुषार दोन्ही मुलाचा चांगल्या प्रकारे सांभाळ करत होते, त्यामुळे ते हर्षदा आणि कार्तिकचे सावत्र वडील असल्याचे कोणाला संशय आला नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाजन कुटुंबात कोविडच्या यादीत तीन जणांचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती ही समोर आली. तुषार महाजन यांचे भाऊ नितीन, आई प्रतिभा आणि वडील अरुण यांच्या लागोपाठ मृत्यू झाला होता. इलेक्ट्रिशियनचे काम करणाऱ्या नितीन यांच्या आजारपणामुळे मृत्यू झाला. त्यांना दारूचे व्यसन होते असेही सांगितले जाते. पण त्याच्या मृत्यूनंतर काही दिवसातच त्यांची आई प्रतिभा यांचाही मृत्यू झाला. त्यांना हृदयविकार झटका आला असं सांगितलं जाते. तर त्यानंतर महाजन यांचे वडील अरुण यांच्याही आजारपणामुळे मृत्यू झाला. अवघ्या वर्षभरात महाजन कुटुंबातील तीन सदस्य गेले, तर आता अवघ्या महिनाभरात महाजन कुटुंबातील चौघांच्या लागोपाठ मृत्यू झाला. कोणाचाही खून किंवा जीवन संपवण्याचा कुठलाही पुरावा अद्याप सापडला नाही. त्यामुळे एकाच कुटुंबात झालेले चार लागोपाठ मृत्यूचे गूढ हे अजूनही अनुत्तीर्ण आहे. या सगळ्यामागे अनुवांशिक किंवा सायकोलॉजिकल कारण असू शकतं असं देखील आता चर्चांना उधाण आलं आहे. मित्रांनो, काही लोकांचे असेही म्हणणे आहे की पंधरा दिवसाच्या आतमध्ये घरातील दोन सदस्याच्या मृत्यूमुळे बाप आणि मुलगा हे दोघेही पूर्णतः स्ट्रेसमध्ये गेले होते आणि यामुळे या बाप लेकाचा मृत्यू झाला असेल. पण यातून दोघांचा मृत्यू होणे हे अशक्य आहे, कारण दोघांनी धक्का बसला असला तरीही दोघांची स्ट्रेस लेवल ही सेम नसणार आहे आणि त्यामुळे दोघांच्या मृत्यूचे कारण काहीतरी वेगळं असू शकतं असे तज्ज्ञांचे मत आहे. मित्रांनो, महाजन परिवार झालेला आई आणि मुलीचा मृत्यू आपण समजू शकतो, परंतु बाप लेकाच्या एकाच दिवशी झालेल्या मृत्यूचे गूढ हे अजूनही कायम आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.